गुड मॉर्निंग, सुप्रभात. सगळ्यात आधी आईसाहेबांच्या आशीर्वादाने माझी सकाळ होते. त्यानंतर की स्वयंपाकघरात आले. स्वयंपाकघरात आल्यावरती मी रात्री नेसून ठेवलेला भाजीपाला होता, पालक, शेपू आणि कोथिंबीर. मेथीची भाजी मी रात्रीच ठेवून दिली होती, पण हे जरा ओलसर होतं म्हणून मी निसून ते सुकायला ठेवलं होतं. मग ते मी व्यवस्थित भरून घेतलं आणि पुन्हा एकदा फ्रीजमध्ये ठेवून दिलं. मग राहिली पालक. पालकही मी पुन्हा एकदा निसली व्यवस्थित, कारण की त्याच्यातल्या पाण्यामुळे काही पानं खराबही होतात. मग ती निसून घेतली आणि विचार केला की आज काय स्पेशल, आज टिफिनला काय बनवायचं, म्हणून मी पालक घेतली आणि ती चिरली. चिरली मी फक्त एका बाजूने धरली आणि चिरली. तिचे एका पानाचे असे उभे तुकडे झालेले, छोटे छोटे तुकडे वगैरे नाही केले. आणि चिरल्यानंतर मी एका बाऊलमध्ये घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली ती पुन्हा एकदा, कारण की थोडीफार त्याची माती वगैरे राहते, मला आवडत नाही. मी घेतली धुवून. मग एक कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं साजूक तूप घातलं आणि तेल घातलं. पहा मैत्रिणींनो, मी आज काय बनवते आहे टिफिन स्पेशल रेसिपीमध्ये. तुम्हाला आवडतं की नाही नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि माझी व्हिडिओ कशी वाटली, माझी टिफिन स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तेल तापल्यानंतर मी कढीपत्ता घातला. कढीपत्ता थोडासा तडतड झाला की मी लसूण घेतला. मी मोजून चार ते पाच पाकळ्या घेतल्या आणि त्या जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठ्याही नाही, फक्त ठेचून घेतल्या खलबत्त्यामध्ये आणि मी त्या घातल्या. आता त्या ता तेलामध्ये मी त्या पाकळ्या पूर्णपणे ठेचून घातलेला तो लसूण थोडासा परतून घेणार आहे. त्याला थोडासा ब्राऊन कलर आला की मग त्याची एक चव भाजीमध्ये उतरते. आणि साहजिक आहे, मेथीची भाजी, पालकची भाजी, शेपूची भाजी यामध्ये तुम्ही जेवढा लसूण घालाल तेवढी एक चव राहते. आणि नॉर्मली लहान मुलं, माझ्या मुली तरी पालक खायला नको म्हणतात, म्हणून मी आज एक वेगळ्या पद्धतीने रेसिपी करते. तुम्हाला कशी वाटते ती मला सांगा. पहा, मी लसूण परतून झाल्यानंतर भाजी ती स्वच्छ धुवून घेतली आणि मग ती ॲड केली आहे. आता टाकल्यावरती तर केवढी कढईभर दिसतीये ती भाजी, पण नाही हा, ती परतल्यानंतर थोडीशीच होणार आहे.
पहा, आता मी चवीनुसार मीठ घातलं आहे. सहसा मी मीठ हातानेच घालते. काही म्हणणार की स्पूनने का घालत नाही, चमचाने वगैरे, तर मला चमच्याने अंदाज येत नाही, मला हाताने अंदाज येतो, म्हणून मी हातानेच मीठ ॲड करते. आणि मीठ ॲड केल्यानंतर मी ती पुन्हा एकदा भाजी हलवून घेतली आणि झाकण ठेवलं. झाकण दोन ते तीन मिनटासाठी मी ठेवणार आहे, कारण की पालकच्या भाजीचे देठ हे थोडेसे जाडसर असतात आणि त्याचा रस पूर्णपणे भाजीत उतरायला थोडा वेळ लागतो. मग मी म्हणून पाच दोन ते पाच मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवलेले आहे. तोपर्यंत इकडे चपात्यांची तयारी. मी पीठ मळून घेते. आज जास्त चपात्या नाही करणार, आज फक्त टिफिनपुरत्याच चपात्या करणार आहे, चार ते पाच चपात्या. मी थोडंसंच पीठ मळलेलं आहे. आता पीठ मळून झाले तोपर्यंत पीठ आपण दहा मिनटासाठी भिजायला ठेवूया, कारण की पीठ हे मळलं की ते ठेवावंच लागतं, तेव्हा तुमची चपाती छान होती. आणि भाजी चेक करूया. पहा भाजी झाकण काढल्यानंतर भाजी आपली एकदम रसरशीत आणि केवढीशी दिसती, थोडीशी वाटीभरच झालेली आहे. आपण टाकली तेव्हा तर कढईभर दिसत होती, आता थोडीशीच दिसतीये. आता चेक करूया त्याचे जे देठ होते ते झालेत का म्हणून. जास्त पण नाही आणि जास्त कच्चे पण नाही, मीडियममध्ये शिजले की ते एक चवदार लागतात. आता पहा मी याच्यात काय ॲड करणार आहे. बटाटा, हो उकडलेला बटाटा, उकडलेला बटाटा मी ॲड करणार आहे. साहजिक आहे, आता बटाटे आणि पालक म्हटलं की आलू पालक. माझ्या आजच्या रेसिपीचं नाव आहे आलू पालक. मी बटाटा घेतला आहे, ते छोटे छोटे बटाटे होते, गरम होते म्हणून मी डिशमध्ये मॅश न करता मी डायरेक्ट कढईत टाकून मी मॅश करून घेते. आणि हो, मॅश करते पण मी मिक्स नाही करत लगेच, मी आधी त्यामध्ये मसाले घालणार आहे. तर तुम्हाला ज्या ज्या फ्लेवरचे जे जे मसाले तुम्हाला आवडतात ते तुम्ही ॲड करू शकता. इथे मी धना पावडर, हळद, लाल तिखट आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे मटन मसाला घातलेला आहे. मटन मसाला यासाठी की मटन मसाल्याला एक टेस्ट वेगळीच असते आणि पालक आणि आलू बटाटा ह्या दोन्हींचं एक मिश्रण झालं की भाजी खूप टेस्टी आणि चवदार लागते. मी असे मसाले ॲड करून घेते. तुम्ही त्याच्यात चाट मसालाही घालू शकता. चाट मसाल्याने खूप छान चव लागते. आणि मुली पालक खायला नको म्हणतात, मग आलू बटाटे घातले की आलू पालक, रेसिपीला मीच नाव दिले आलू पालक. मग आलू पालक म्हटलं का ते आवडीने खातात. पालक पनीर एक त्यांना खूप आवडतं आणि आलू पालक. पहा, मिक्स केल्यानंतर आपल्या भाजीला खूप छान रंग येतोय आणि दिसायला पण कसे दिसती, वाह, रसरशीत.
तोंडाला पाणी सुटतंय, तुमच्याही सुटतंय ना? नक्की ट्राय करून पहा आणि कशी लागते तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. टिफिन स्पेशल रेसिपीमध्ये मी खूप काही नवीन वेगवेगळ्या रेसिपी घेऊन येईन आणि त्याही पौष्टिक आणि हेल्दी असेल मुलांसाठी. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. माझ्या प्रत्येक व्हिडिओला व्ह्यूज, कमेंट्स आल्या पाहिजे आणि काही बदल करायचे असेल तर मला आवर्जून सांगा. आता भाजी झालेली आहे. भाजी झाल्यानंतर मी चपाती करून घेते आहे. तर चपातीचे मी थोडंच पीठ मळलं होतं, पाच ते सहा चपात्या मोजून मी पाच चपात्या होतात माझ्या, कारण की रेग्युलर चपाती ही आम्ही खात नाही, पण मुलींसाठी कंपल्सरी टिफिनला चपाती ही लागतेच. मग चपात्या मी करून घेते आहे. आता एक चपाती मी लाटते आहे, ती भाजून घेते आणि चपाती भाजून झाली की मी तुम्हाला पुढेही दाखवते मी काय करते ते. घरचे गहू असल्यामुळे चपात्याही एकदम छान येतात. म आणि मी पीठ मळून ते पाच मिनटं पीठ भिजायला ठेवलं की चपातीही खूप छान फुगते एकदम. आणि संध्याकाळपर्यंत तुम्ही टिफिनमध्ये ठेवा चपाती, डब्यात ठेवा, हॉटस्पॉटमध्ये ठेवा, जशा जसं तुम्ही ठेवाल चपाती एकदम मऊ लुसलुशीतच राहते, कडक वगैरे होत नाही. घरच्या गव्हाची चपाती कधी, घरचे गहू म्हणजे आमचे लोकवन गहू आहे, लोकवन स्पेशली खूप छान चपाती होती लोकवनची. आणि आता पहा तुम्ही चपाती माझी झालेली आहे, कशी टम्म फुगलेली आहे. मी तेल लावत नाही, मी कालही म्हटलं की मी चपातीला तेल लावत नाही, कारण की मुलींना आवडत नाही तेल लावलेली चपाती. मग मी त्यांच्या चपात्यांना कधीच तेल लावत नाही. हो, मी लाटायच्या आधी चपातीमध्ये तेल लावते, पण नंतरनी तव्यावरती भाजताना मी कधीच चपातीला तेल लावत नाही. आता आपली चपाती इथे झालेली आहे भाजून. मग मी सगळ्याच चपात्या करून घेते, मोजून चार ते पाच चपात्या आहे. आणि चपाती झाल्यानंतर मी करते बाजरीची भाकरी. आता ही भाकरी कोणासाठी? तर बाजरीची भाकरी मी माझ्या सासऱ्यांसाठी करते. त्यांना सकाळचं आठ साडेआठ नऊपर्यंत जेवण लागतं आणि संध्याकाळची ज्वारीची भाकरी होती आणि सकाळची बाजरीची. तर बाजरीची भाकरी झालेली आहे माझी. मी भाकरी भाजून घेतली आणि त्यानंतर चित्राच्या टिफिनची तयारी. हे पहा, मी चित्राचा टिफिन घेतलेला आहे. त्यामध्ये आलू पालकची भाजी आपली जी की आपण बनवली आहे ती ती भरती आहे आणि एक चपाती. आलू पालकची भाजी आणि चपाती म्हटलं की मुलं आवडीने खातात. फक्त पालकची भाजी केली तर ती खात नाही, माझ्या मुली तर खात नाहीच नाही. आणि पालकपासून आपण खूप काही बनवू शकतो. आणि हा तिचा मी टिफिन पॅक केलेला आहे. तिचा टिफिन पॅक केला आहे. आता मी ते भरते, टिफिन बॅगमध्ये भरून घेते.
त्यानंतर मी किचन उरकला. किचन एकदा स्वच्छ, मला कसं स्वयंपाक झाला किंवा आपण सकाळचा नाश्ता झाला की किचन स्वच्छ लागतो. किचन उरकून इकडं आले चित्राचं उरकायला. तर ही आमच्या घरातली छोटी छोटी मस्तीखोर पिल्लं आहेत, जी खूप छान आहे. त्यांची नावंही मी तुम्हाला सांगन, खूप छान नाव आहे. मोस्ट म्हणजे हा बसलेला आमचा कॅरी. कॅरी हा सगळ्यात आवडता आणि लाडका आणि सगळ्यांची काळजी घेणारा तो म्हणजे आमचा कॅरी. आणि हे छोटं पिल्लू म्हणजे त्याची आई एक्सपायर झालेली आता थोड्या दिवसापूर्वीच, म्हणजे तो सगळ्यांचा लाडका आहे. चित्राचं उरकलेलं आहे. दिवसाची सुरुवात ही आईसाहेबांच्या आशीर्वादाने होते. मग ती उरकून देवापाशी प्रार्थना करून आता निघालेली आहे स्कूलला. स्कूलला निघाली तर तोच ह्यांची घाई तिला सोडवायला जायची. सोडवायला का जायचं, तर तिला सोडवायला गेल्यावर तिने येताना काहीतरी आणलं पाहिजे.